तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सध्या mhadaच्या मुंबई मंडळाच्या जवळजवळ 2030 घरांची सोडत सुरू आहे, त्याची ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याचबरोबर cidcoने सुद्धा नवी मुंबईतील खारघर, कळंबोली आणि घनसोली या ठिकाणी सुद्धा 902 घरांची नवीन लॉटरी जाहीर केलेली आहे. आणि त्यानंतर मात्र अनेकांच्या कमेंट्स आल्या होत्या की सर, जे काही cidcoची बंपर लॉटरी येणार होती की जे काही वाशी, जुईनगर, सानपाडा किंवा खारघर, मानसरोवर, खांदेश्वर, कळंबोली, पनवेल, तळोजा, बामणडोंगरी, उलवे अशा ठिकाणी जी काही लॉटरी होती ती कधी येणार आहे हाच प्रश्न अनेकदा विचारला जात आहे मित्रांनो. आणि आता कुठेतरी याच घरांच्या लॉटरी संदर्भातलं खूप मोठं अपडेट आपल्याला मिळालेलं आहे आणि या संदर्भात आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही cidcoची लॉटरी सध्या 902 घरांची लॉटरी सुरू आहे ती खारघर, घनसोली आणि कळंबोली या ठिकाणी आहे आणि ती सगळी घरे जुन्या लॉटरीतील आहेत, अर्थातच शिल्लक घरांची लॉटरी ती काढलेली आहे. म्हणजे मागील लॉटरीतील न विकलेली घरांची 902 घरे ही विक्रीसाठी काढलेली आहेत. परंतु आता मात्र cidcoकडून आचारसंहितेच्या पूर्वी 25,000 नवीन घरांची लॉटरी काढून धमाका करण्याचं नियोजन असल्याची बाब कुठेतरी आम्हाला समजलेली आहे. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता सर्वप्रथम मी क्लिअर करू इच्छितो मित्रांनो की ही जी काही आम्ही आज बातमी सांगतोय ती आजच्या अर्थातच 29 ऑगस्ट 2024च्या लोकमत या वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेल्या बातमीच्या अनुषंगानेच देत आहोत. आणि आता उद्या असं होईल की नाही, RK प्रॉपर्टीवाले बोलले की cidcoची लॉटरी येणार आहे आणि मग ती आली नाही, मग काय करायचं, किंवा ही अफवा आहे असं काहीतरी होऊ नये, त्यासाठी मी हा संदर्भ देतोय. तर तुम्ही आजचा लोकमत पेपर पाहू शकता, त्याच्यात ही सविस्तर बातमी दिलेली आहे. त्याची PDF link मित्रांनो आमच्या इंस्टाग्राम पेजवरती उपलब्ध आहे. आमचं जे काही RK Property News जे इन्स्टा पेज आहे त्याच्यावर जाऊन तुम्ही ते सगळे PDF नक्कीच तुम्ही पाहू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की जी काही cidcoची नवीन लॉटरी येणार आहे ती वेगवेगळ्या ठिकाणी येणार आहे. आता जवळजवळ 25,000 घरांची लॉटरी काढली जाणार असल्याचं नियोजन आहे. आता हे बातमी अशी आहे मित्रांनो की mhada cidcoमध्ये सध्या आचारसंहितेपूर्वी या 25,000 घरांची लॉटरी जाहीर करण्याचं सध्या विचार सुरू आहे, त्याच्यावरती काम सुरू असल्याचं त्या बातमीमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे. cidcoकडून अद्यापही कुठलंही ऑफिशियल नोटिफिकेशन या संदर्भात दिलेलं नाही आहे. फक्त एवढंच आहे मित्रांनो की हे अपडेट आलेलं असल्यामुळं आम्ही ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवते, जेणेकरून तुम्हाला लॉटरीपूर्वीच, सोडतीपूर्वीच आवश्यक तयारी करता यावी. आता जी काही घरे आहेत मित्रांनो ती टोटल 25,000 घरे काढली जाणार आहेत आणि आपण पाहिलेलं आहे की जवळजवळ 65,000 घरांचं काम हे नवी मुंबईतील वेगवेगळ्या नोडमध्ये सुरू आहे आणि त्याच्यापैकी जवळजवळ 25,000 घरे ही तयार होत आलेली आहेत, अर्थातच रेडी टू मूव्ह होत आलेली कंप्लीशन त्याचं काम जे काय ते कंप्लीट होण्याच्या मार्गावरती आहे. आणि म्हणून कुठेतरी कंप्लीट होण्याच्या 6 महिने अगोदर लॉटरी काढण्याचं कुठेतरी नियोजन असल्यामुळं ही लॉटरी आचारसंहितेपूर्वीच काढली जाणार असल्याची बाब आहे. आणि म्हणून आता कुठेतरी सिडकोमध्ये अशी तयार विचार सुरू आहे. आता त्याच्या संदर्भात जे काही मीटिंग्स असतील, ज्या काही बाबी असतील त्या केल्या जातील, कारण सिडकोने ऑलरेडी याच्या संदर्भातला प्रस्ताव हे राज्य शासनाकडे पाठवलेला आहे, परंतु तो प्रस्ताव मंजुरीसाठी प्रलंबित होता. पण आता मला वाटतं की लवकरच त्याची मंजुरी मिळेल आणि मंजुरी मिळाल्यानंतर लवकरच सिडकोकडून याची जाहिरात प्रसिद्ध केली जाईल. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जी काही घरे आहेत त्याच्यापैकी जे काही खारघर आहे, मानसरोवर आहे, तळोज, कळंबोली आहे, खांदेश्वर आहे, तळोज आहे, अशा नोड्समध्ये आहेत. आता ही लॉटरी माझ्यामध्ये दोन स्टेपमध्ये काढली जाऊ शकते, दोन टप्प्यामध्ये काढली जाऊ शकते. सध्या जी काही रेडी टू मूव्ह घरे आहेत मित्रांनो, तळोज या ठिकाणी ऑलरेडी घरे तयार आहेत. तळोज या ठिकाणी 21,000 घरे बांधण्याचं नियोजन सुरू आहे. त्याच्यापैकी जवळजवळ 50% घरे ही रेडी टू मूव्ह होत आली असल्याचं समजलेलं आहे. त्यापैकी मानसरोवर, खांदेश्वर, कळंबोली किंवा तळोजा या ठिकाणच्या घरांची लॉटरी मागच्याच वर्षी काढण्याचं नियोजन सिडकोने पूर्णपणे केलेलं होतं, पण टेंडरचा वाद निर्माण झाल्यामुळं ते सगळी लॉटरी कॅन्सल केलेली होती. पण आता मात्र नक्कीच आचारसंहितेचा विचार करून किंवा राजकीय काही समीकरणे याच्या संदर्भात जोडता येतील का याचा विचार करून लवकरच राज्य शासनाकडून याला मंजुरी मिळेल आणि त्यानंतर मात्र सिडकोला आपली जाहिरात प्रसिद्ध करण्याची जी काही मुभा आहे किंवा जाहिरात प्रसिद्ध करता येईल असं मात्र नक्कीच एक आपण ठामपणे सांगू शकतो. आता एवढंच आहे मित्रांनो की ज्यांना ज्यांना लॉटरीसाठी अर्ज करायचे या लॉटरीचं नाव लॉटरी नाही आहे, ही सगळी घरे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावरती विक्री केली जाणार आहेत. अर्थातच बुक माय cidco होम, त्याला सिडकोने सिलेक्ट माय cidco होम असं बोललं जाते, म्हणजे एकदा बुक माय cidco होम, एकदा सिलेक्ट माय cidco होम असे ते शब्द वापरले जातात. जेव्हाही जाहिरात प्रसिद्ध होईल तेव्हा आपल्याला कन्फर्म करणार आहे की नेमकं या योजनेचं नाव काय आहे. पण सध्या तरी बुक माय cidco होम अर्थातच तुम्हाला तुमच्या चॉईसनुसार या ठिकाणी घरे घेण्याची संधी मिळणार आहे. कुठलीही लॉटरी प्रक्रिया राबवली जाणार नाही आणि म्हणून ज्यांना ज्यांना घरे घेण्याची खरंच इच्छा आहे त्यांना मात्र नक्कीच या लॉटरीच्या माध्यमातून आपल्या हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण करण्याची संधी मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला जे काही वेबसाईट दिली जाते वेबसाईटला तुम्ही व्हिजिट करून तुमचं लॉग इन ID password बनवू शकता, रजिस्ट्रेशन करू शकता. रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर तुम्हाला जो काही जेव्हा ते ऑनलाईन फॉर्म सुरू होतील तेव्हा ऑनलाईन सगळी माहिती तुम्हाला तुमच्या साईटवरती दिसणार आहे. जसं आपण विमानाचं बुकिंग करतो किंवा ट्रॅव्हलचं बुकिंग करतो, आपल्याला अवेलेबल सीट्स दिसतात, तसं त्या इमारतीचं स्ट्रक्चर दिसणार आहे आणि ते अवेलेबल घरे बुक करण्यासाठी अवेलेबल घरे म्हणजे कुठल्या फ्लोअरला कुठलं घर अवेलेबल आहेत, कोणते कोणते घरे आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. आणि म्हणून कुठेतरी तुम्ही ते डायरेक्ट बुक तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला कुठली दिशा हवी, तुम्हाला कुठला लुक हवा आहे त्याच्यानुसार तुम्ही ही घरे सिलेक्ट करू शकता. इथे सुद्धा जर प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य काढली तर नक्कीच या ठिकाणी इन्कमची अट ही नक्कीच शिथिल केली जाऊ शकते, काही कागदपत्रांची अट ही नक्कीच शिथिल केली जाऊ शकते. पण एवढंच आहे मित्रांनो, जरी ही घरे प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य तत्वावरती काढली जात असली तरी पण नेमक्या घरांच्या किमती काय असतील याच्या संदर्भात आपण ठामपणे काहीच सांगू शकत नाही. सध्या कन्फ्युजिंग वातावरण आहे, कारण आताची लॉटरी पाहिली तुम्ही तर स्वप्नपूर्तीतील 2014च्या लॉटरीतील घरांची किंमत ही जवळजवळ 37 लाखापर्यंत गेलेली आहे, जी EWS उत्पन्न गटात आहे. म्हणजे सन 2014 साली ज्या घराची किंमत 15 लाख होती ती आता 24मध्ये म्हणजे 10 वर्षामध्ये 37 लाख झालेली आहे. म्हणजे डबलपेक्षा जास्त महाग ही घरे झालेली आहेत. त्याशिवाय जे काही मास हाऊसिंग प्रकल्प आहेत घनसोली, कळंबोली, तळोजा अशा ठिकाणच्या किमतीसुद्धा आता जवळजवळ 32 ते 35 लाखाच्या दरम्यान गेलेल्या असल्यामुळं अनेकांना कन्फ्युजन आहे. काही काही घरांच्या किमती 26 लाख आहेत, पण काही काही घरांच्या किमतीत 5 ते 7 लाखाची वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजे आता जर स्वप्नपूर्तीसारख्या ठिकाणी घर हे EWचे घर 37 लाखाला मिळत असेल तर मला नाही वाटत की नवीन लॉटरीतील घर हे 35 लाखाला मिळेलच असं गॅरंटी आपण सांगू शकत नाही. आता हे सगळ्या किमती किंवा आणि LIGचं जे घर आहे स्वप्नपूर्तीतलं, ज्या घराची किंमत 26-27 लाख, 25-26 लाख होती, त्याच्या किमती 45 ते 46 लाख करण्यात आल्याचं दिसून आलेलं आहे. म्हणून आता नवीन अपकमिंग नवीन लॉटरीतील घरांच्या किमती काय असतील हीच सगळ्यात मोठी बातमी असणार आहे. हीच याच्यावर सगळ्या लॉटरीचा जो काही खेळ आहे, जे काही बुक माय cidco होम जी काही योजना आहे त्या योजनेचं भवितव्य पूर्णपणे या घराच्या किमतीवरती डिपेंड असणार आहे. आणि म्हणून आम्ही सातत्यानं घरांच्या किमती संदर्भातले अपडेट घेण्याचा प्रयत्न करतोय, पण लिगल किंवा अधिकृत असं अपडेट किंवा ऑथराईज असं अपडेट अद्यापही आम्हाला मिळत नाही. काहीतरी वाया वाया बातम्या येतात, आम्ही त्याच अनुषंगाने आम्ही माहिती देण्याचा सध्या प्रयत्न करतोय. आणि म्हणून जेव्हा याचं कन्फर्म नोटिफिकेशन येईल तेव्हा आम्ही सविस्तर व्हिडिओ बनवून सगळी माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. आणि या लॉटरीमध्ये मित्रांनो PMAY अर्थातच प्रधानमंत्री आवास योजनेची घरे असतील, EWS उत्पन्न गट जो काही असतो इकॉनॉमिकली विकर सेक्शन त्यांच्यासाठी घरे असतील, त्याशिवाय LIG उत्पन्न गटासाठी दोन प्रकारचे घरे असणार आहेत, त्याच्यामध्ये 1 BHK आणि 2 BHK अशी दोन प्रकारचे घरे या लॉटरीमध्ये उपलब्ध करून दिली जाणार आहेत. LIG 1 जे 1 BHKचा फ्लॅट आहे, LIG 2 जे 2 BHKचे फ्लॅट आहेत ज्याला उत्पन्नाची अट असणार नाही. आणि म्हणून तुम्ही नक्कीच या चांगल्या चांगल्या लोकेशनला म्हणजे खारघर स्टेशनच्या बाहेरची घरे आहेत मित्रांनो, आणि त्या ठिकाणी आम्ही सातत्यानं व्हिजिट करून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणजे खारघर स्टेशन आहे, खारघर बस टर्मिनल आहे किंवा मानसरोवर स्टेशन, खांदेश्वर स्टेशन, कळंबोली आहे किंवा तळोजा किंवा नावडा नोड आहे, अशा वेगवेगळ्या ठिकाणी या घरांचं काम सध्या सुरू आहे. त्याशिवाय खारकोपर, बामणडोंगरी इथे घरे ऑलरेडी तयार आहेत, त्याचाही कुठेतरी या लॉटरीमध्ये समावेश केला जाणार असल्याची माहिती आहे. आता नक्कीच आपण पाहू की नेमकं अधिकृत माहिती cidco कडून कधी देण्यात येते आणि नेमकं काय देण्यात येते आणि नेमकं त्याच्यामध्ये काय काय बाबी सांगितल्या जातात याकडेच आमचं लक्ष लागलेलं आहे. सध्या मित्रांनो सिडकोच्या 902 घरांची लॉटरी सुरू आहे, मुंबईतील घरांची लॉटरी सुरू आहे, त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. mhadaच्या घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे मित्रांनो 19 सप्टेंबर 2024 आणि सिडकोच्या घरांसाठी अंतिम ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे 26 सप्टेंबर 2024. अर्थातच तुम्ही दोन्ही लॉटरीसाठी अर्ज करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.